दुर्घटनेमध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान विमानातील स्फोटामुळे व विमान कोसळल्याने निधन झालं आणि त्यांच्या निधनाचा आज दुसरा दिवस आहे आणि आज त्यांचा अंत्यसंस्काराचा कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि अंत्यसंस्कार हा बारामती येथे सध्या सुरू आहे आणि अकरा वाजता हा अंत्यसंस्कार झाल्यानंतर लिलावाला सुरुवात होईल. पण आता सध्या बरेच शेतकरीसुद्धा, बरेच कार्यकर्ते बारामती येथे अंत्यसंस्कारासाठी भरपूर अशी गर्दी जमलेली आहे आणि भरपूर लोक तिथं जमल्यामुळे अंत्यसंस्कारासाठी भरपूर कार्यकर्ते हे गेलेले आहेत आणि आज आवकसुद्धा खूपच कमी झालेली आहे. कालसुद्धा आवक ही कमीच होती, पण बरेच मार्केट आजसुद्धा बंद आहेत. कालसुद्धा त्यांचं निधनाची वार्ता समजताच मार्केट हे बंद राहिले. नाशिकमधील आजसुद्धा पिं पिंपळगाव हे मार्केट बंद आहे आणि बरेच मार्केट हे नाशिकमधील सुद्धा बंद आहेत. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी अजितदादा पवार यांनी भरपूर सारे मोठमोठे निर्णय, शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी भरपूर सारे काम हे शेतकऱ्यांसाठी केले. पण त्यांच्यावरती जो घोटाळ्याचा आरोप होता त्याचीसुद्धा त्यांनी मागितल्या महिन्यामध्ये म्हटलं होते की आरोप केला जातोय पण हा आरोप हा खरा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी भरपूर सारे कामं केले आणि सध्यासुद्धा जो शेतकऱ्यांच्यासाठी निर्णय होता तो अजितदादा पवारच घेत होते. सत्ता कोणाची असो पण सत निर्णय मात्र अजितदादाच घेत होते. आपल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरपूर सारे कामं केली आणि शेतकऱ्यांसाठी कायम पाठबळ देत राहिले. आता जे वीज बिल माफीसाठी सुद्धा त्यांनी निर्णय घेतला होता. पुन्हा कांद्यासाठी अनुदान दोन हजार बावीसच्या वेळेस साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदानासाठी त्यांनीच हा निर्णय घेतला होता आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर सारे कामे हे केलेले आहेत. राधाकृष्ण आवक आहे दोनशे पन्नास गाडी आवक आहे. आवक ही पुन्हा कमी झाली आहे. कालसुद्धा आवक तीनशे गाडीचा होती, पण आजसुद्धा पन्नास गाडी आवक कमी झाली आहे. मग आता तो आवक कमी होण्याचं कारण वेगळं असू शकतं, कारण काही शेतकऱ्यांना वाटलं असेल की उद्या मार्केट बंद राहील किंवा आवक ही कमी होण्याची शक्यता होती, असे होऊ शकतं. आवकसुद्धा कमी झालेली असू शकते. पण विनोद नमस्कार, चालू झालं नाही का? नाही आणखीन. अतुल गुड मॉर्निंग. लिलाव चालू कधी होते? लक्ष्मण जाधव. लिलाव नाही आणखीन सुरू व्हायला. पांढऱ्या कांद्याचे मार्केट राजेंद्र चोरमले. सध्या पांढऱ्या कांद्याचा कांदा सध्या खूपच कमी येतोय आणि येतोय तो दोन चार लॉट येतोय आणि त्याचा लिलाव दोन हजार रुपयेपर्यंत तरी दिसतोय. आणि बरेच शेतकरी आता लाल कांद्याकडे आहेत. पांढऱ्या कांद्याचे सीझन हे संपलेलं आहेत. पांढरा कांदा हा थोड्याफार प्रमाणामध्ये येत असतो आणि येतोय थोडाफार. तर शेतकरी मित्रांनो, आज बरेच मार्केट हे बंद आहेत आणि आवकसुद्धा कमी झाली आहे. पण मार्केटची सध्या परिस्थिती खूप हालाकीची दिसते आहे, कारण शेतकऱ्यांचा काढणीचा खर्चसुद्धा सध्या निघत नसल्याने शेतकरी हवालदिल आहेत आणि आवकसुद्धा पुन्हा कमी झाली आहे. पण काही शेतकरी म्हणत आहेत की जर काढणीचा खर्च जर निघत नसेल, अंगलोट येत असेल, स्वतःच्या खिशातून जर काढणीचा पैसे द्यावा लागत असतील तर कांदा कशासाठी काढायचा आहे, असे म्हणून काही शेतकरी कांदा काढणी ही बंद करण्याच्या तयारीत आहेत. काही शेतकऱ्यांनी सुद्धा बंद केले अशी माहिती बरेच शेतकरी सांगत आहेत. सोमनाथ, आज आवक आहे दोनशे पन्नास गाडी, आवक पुन्हा कमी झाली आहे आणि आवकेचं कारण हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाची वार्ता समजताच काही शेतकऱ्यांनी कांदा भरला नाही, मार्केट बंद होऊ शकतं असं काही शेतकऱ्यांना वाटलं, त्यामुळे हे होऊ शकतो. आणि आवक ही कालच्यापासून नाही तर परवापासून सुद्धा कमी होत होत कमी होत चाललेली आहे, कारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्या महिन्यामधील लागवड कमी आणि उत्पन्न कमी, त्यामुळे आवक पुन्हा आणखीन कमी होऊ शकते. पण बाजारात मात्र काल कुठल्याही प्रकारे सुधारणा दिसत नव्हती. जास्त लॉट कालसुद्धा तेरा चौदा रुपयेपर्यंत विकले गेले. एक अर्धा लॉट सतराशे अठराशे रुपयेपर्यंत विकला गेला. गरवा फुरसंगी दोन हजार रुपयेपर्यंत काही लॉट हे विकले गेले. पण त्याच्यावरती मात्र लाल येलोरचा कांदा, पंचगंगाचा कांदा मात्र चौदाशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपयाच्या वरती जाताना पाहायला मिळत नाहीत. आवक कमी होऊनही बाजारामध्ये सुधारणा दिसत नाही आणि बाहेरल्या राज्यामधील बेंगलोरसारख्या ठिकाणी मात्र दोन हजार रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला भाव मिळतोय. आणि आज उत्तराखंड येथील जर रिपोर्ट पाहिला तर नाशिकचा, पुण्याचा जो कांदा आहे त्याला भाव मिळतोय दोन हजार बावीस रुपयेपर्यंत भाव मिळतोय. तेवीस रुपयेपर्यंत होता परवा, पण आज बावीस रुपयेपर्यंत तिथंसुद्धा भाव निघताना पाहायला मिळतोय. म्हणजे आजसुद्धा तिथं बाहेरल्या राज्यामध्ये तेजी आहे. कालचा रिपोर्ट पाहिला बेळगावचा, तिथंसुद्धा काही लॉट एकोणीसशे दोन हजारपर्यंत बेळगाव आहे, बेंगलोर ही दोन हजार रुपयेपर्यंत आहे. पण महाराष्ट्रातील लाल कांद्याला मात्र पिंपळगाव, नाशिक असेल किंवा अहिल्यानगर असेल, इथं मात्र चौदा पंधरा रुपयाच्या वरती बाजारभाव वाढत असताना पाहायला मिळत नाहीत.
Kailas good morning. Bangladesh काय निर्यात? दादा कालसुद्धा संध्याकाळी दोन गाडी निर्यात झाली. आज सकाळी ही तीन गाडी बांगलादेश येथे घोडडंगा बॉर्डरवरून निर्यात झाली आहे. निर्यात ही सुरू आहे, पण नवीन I P देणं बंद आहे. पण आता तिथंसुद्धा भाव वाढत आहेत आणि त्यामुळे चोरीच्या मार्गाने कांदा निर्यात ही सध्या सुरू आहे. दुबईला सुद्धा कांदा निर्यात होतोय, पण आपल्या कांद्याला तीस ते एकतीस रुपये प्रति किलो भाव आहे, पण पाकिस्तानचा कांदा वीस ते एकवीस रुपयाने तिथं घेतला जातोय. त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला दुबईमध्ये मागणी ही पुन्हा कमी झाली पाहायला मिळते आहे. पण इकडं सिंगापूरला निर्यात चालू आहे, मलेशियालाही निर्यात चालू सुरू आहे. पुन्हा इकडं आखाती देशामध्ये सुद्धा निर्यात सुरू आहे, पण निर्यात ही खूपच कमी प्रमाणामध्ये हे देश घेतात. पण ज्यावेळेस बांगलादेशला निर्यात सुरू झाली त्यावेळेस दोन तीन रुपयांनी सुधारणा झाली, पण पुन्हा दोन चार दिवसांनी सु घसरण झाली. ती निर्यात ही पुन्हा सुरू असली तरी आपल्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे फायदा होत असताना दिसला नाही. निर्यात ही बंद झाली, त्यानंतर पुन्हा बाजारामध्ये तेजी आली. दोन हजार रुपयाच्या वरती भाव गेला होता, पण पुन्हा बाजारामध्ये घसरण ही दिसताना पाहायला मिळते. अतुल पटेल, बाजारभाव कसे कमी काय कमी झाले? दादा याचा खूप मोठा अभ्यास असतो, कोणी सांगू शकत नाही भाव कधी वाढतील व का कमी झाले. मागणी भरपूर आहे आणि कुठलाच कांदा राहत नाही. डागील असो, खराब असो, लहान असो, कुठलाही कांदा असो विकला जातोय. एक रुपयाने दोन रुपयाने तरी का होईना तो खरेदी केला जातोय आणि पुढे त्याला मागणी आहे त्यामुळे घेतला जातोय. अशोक कोळी नमस्कार. आवक आज दोनशे पन्नास गाडी आवक आहे. सोपान शिरसाट, आवक ही कमी झाली आहे. आणि आज अजितदादा पवार यांच्या अकरा वाजता अंत्यसंस्काराचा झाल्यानंतर लिलाव हा सुरू होण्यात होणार आहे, त्यामुळे आणखीन तरी लिलाव हे सुरू झाले नाहीत. योगेश शेळके, आवक आहे दोनशे पन्नास गाडी आवक आहे. संपत शिंदे, आवक दोनशे पन्नास गाडी आवक आहे. आवक ही कमी झाली आहे. कालसुद्धा आवक कमी होती, पण बाजारात मात्र कुठल्याही प्रकारे सुधारणा दिसत नाही. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा निघत नाही, शेतकऱ्यांचं मरण आहे होत आहे. कारण जर काढणीचा खर्च जर एकरी दहा हजार रुपये येत असेल आणि बारदाण्याचा खर्च आहे पंधरा रु पंधरा हजार आपलं पाच हजार रुपये, कारण शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयाला गोणी झाली आहे. आणि पुन्हा इकडं वाहन भाडं हे जर काढलं तर शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारे शिल्लक राहत नाही. काढणीचा खर्च किंवा लागवडीचा खर्च असेल, खताचा खर्च असेल आणि वर्षभराचा खर्च कसा काढायचा सध्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. वर्षभर करायचं तरी काय असा सध्या प्रश्न उपस्थित झाला आहे. अतुल ओके, सोपान शिरसाट ओके.
कैलास नाही सांगू शकत. महेश, थोडाफार एक दोन शेतकरी काल पाहिले, दोन तीन ठिकाणी लॉट होते जुन्या कांद्याचे, पण त्यांना सुद्धा भाव हजार अकराशे रुपयाच्या वरती मोठ्या कांद्याला मिळालेला नाही. त्यामुळे जुना कांदा ज्याच्याकडे असेल त्यांनी विकलेला बरा असं मला तरी वाटतं, कारण बरेच शेतकऱ्यांनी साठवून ठेवला आहे आणखीन कांदा. त्या शेतकऱ्याला विचारला आणखीन किती कांदा आहे, ठेवला आहे बाजारभाव वाढण्याच्या अपेक्षेने, कारण त्याचा खर्च निघत नव्हता, फुकट कशाला विकायचा, त्यासाठी शेतकऱ्याने कांदा ठेवला असं त्याचं त्यांचं म्हणणं आहे. संपत शिंदे, भाव वाढतील, कधी वाढतील? दादा अपेक्षा होती भाव वाढण्याची, पण आता अपेक्षा राहिलेली नाही. संक्रांतीच्या अगोदर, संक्रांतीच्या नंतर भाव वाढतील अशी अपेक्षा होती, वाढले सुद्धा एक दोन रुपयाने, पण पुन्हा जी घसरण झाली त्याच्यावरती पुन्हा वाढण्यास तयार नाहीत. आवक कमी आहे, सातशे आठशे गाडी आवक राहायची. मागल्या पाच वर्षाच्या तुलनेमध्ये पहा पाचशे ते सातशे गाडी आवक असायची, पण आता मात्र आवक नसूनही निम्म्यावरती आवक आहे, तरीही बाजारामध्ये तेजी दिसत नाही. आणि जर उत्पन्न जर जास्त राहिलं असतं, दोनशे अडीचशे गोणे जर प्रति एकर जर उत्पन्न निघालं असतं तर काय परिस्थिती झाली असती, कांदा कोणी घेतला असता का नाही असं मला सुद्धा वाटतं. कारण कांदा नसून सुद्धा त्याला भाव मिळत नाही. जर कांदा जर उत्पन्न वाढला असतं, लागवड भरपूर आहे, लागवड कमी नाही, पण जर उत्पन्न जर वाढलं असतं तर कांदा कोणीसुद्धा घेतला नसता. आता कांदा घेऊन सुद्धा भाव मिळत नाही, तर याच्याकडे कोणी काही प्रश्न असेल तर नक्की करू शकता. काकासाहेब नमस्कार. फुरसिंग कांदा संपत शिंदे, काल फुरसिंग कांदा अठराशे दोन हजारपर्यंत एक दोन लाट हे गेला आहे. फुरसिंग कांद्याला भाव मिळतोय. जो खंडाळा साईड, मोहोळ पुण्याकडला साईड जो का फुरसिंग कांदा आहे तिकडलाच कांदा हा जास्त येतो आणि त्याला भाव मिळतोय जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत, एखादा लॉट एकवीस रुपयेपर्यंत जाऊ शकतो. परवा गेला होता एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत, पण काल मात्र दिसत नाही. समाधान चौगुले बरोबर आहे, तुम्ही ते म्हणू शकता. पैलवान संपत शिंदे, पैलवानचा लिलाव उशिरा असतो, बारा साडेबारा वाजता लिलाव असतो तो, त्यामुळे तिकडं दाखवू शकत नाही. साईनाथ दुबे, आवक ही कमी झाली आहे. मागीतल्या आठवड्यामध्ये चारशे गाडी आवकची सरासरी होती, पण पुन्हा कमी होऊन तीनशेवरती काल आली, आज अडीचशेवरती आली आहे. बघूयात उद्या परवा आवक जर कमी झाली तर एक दोन रुपयाने तरी सुधारणा देऊ शकते. काल नाशिक मार्केट डाऊन झाले, बरोबर आहे. जास्त लॉट हे बाराशे तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत विकत आहेत, एक अर्धा लॉट दोन हजार रुपयेपर्यंत जातोय. हे काटावाला आल वाजवते खड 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 खड. आणि सुहास सुतार गुड मॉर्निंग. आवक आहे दोनशे पन्नास गाडी, आवक हे कमीच आहे आणि स्थिरच आहे असं म्हटलं तरी चालेल. आज साधारण किती बाजार असू शकतो?
दादा, आज आवक तर कमी आहे, गाड्या तर यांना भरायच्या आहेत. काही गाड्या ट्रक इकडं अर्ध्या उभा केलेल्या आहेत, बघू शकता इकडं या भिंतीच्या साईडला अर्धी ट्रक भरलेली आहे. हे पहा, अशा तीन तरी गाड्या दिसत आहेत तिकडं. म्हणजे सध्या यांना गाड्या भरण्या भरायच्या आहेत. ओके, आणि भरण्यासाठी पाहिजे. ओके मित्रांनो, चेन्नईचा रिपोर्ट सांग सांगतो. चेन्नईचा रिपोर्ट आलेला आहे. ओके, चेन्नई सेल स्लो म्हणत आहेत. प्रिया ट्रेडर्स यांचा एक मेसेज आहे. मार्केट ॲरेवल पंचावन्न गाडी तिथं आवक आहे. मोकल साईज कांदा आठशे पन्नास ते नऊशे रुपयापर्यंत पन्नास किलो भाव मिळतोय आणि जास्तीत जास्त फुल बिग साईज कांदा हा नऊशे ते एक हजार रुपये प्रति पन्नास किलोच्या बॅगसाठी मिळतोय. म्हणजे प्रति क्विंटल दोन हजार रुपयेपर्यंत भाव मिळतोय. म्हणजे चेन्नईसुद्धा डाऊन झालेला आहे असं दिसतंय. ओके, वातावरणामुळे मागणी कमी आहे, पाऊस पडतोय. ओके, तिकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. संपत शिंदे शिंदे माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. साईनाथ दुबे, ठीक आहे. तात्यासाहेब कधीपर्यंत अशी तात्याबा ओके कशी कधीपर्यंत अशी परिस्थिती राहू शकते? दादा, आवक कमी आहे पण मार्केट मात्र वाढताना दिसत नाही. सागर रामराम. हैदराबाद बेंगळुरू काय भाव आहे? बेंगळुरूचा आणखीन आला नाही. बेंगळुरूचा उशीर येतो थोडा, साडे अकरा पावणे बारा वाजता येतो. सोलापूरात पाऊस आहे का? नाही. महेश मोपकर मोपरकर, ओके, नाही सध्या तरी. आबाळ आबाळाचं वातावरण होतं मागितल्या दोन दिवशी दोन दिवसापूर्वी, पण आता सध्या तरी नाही. ढगाळ वातावरण सुद्धा नाही, पाऊस सुद्धा नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि सध्या तरी आवक स्थिर होणे, मार्केट मात्र वाढताना दिसत नाही. ओके, आवक अमित आज आवक आहे अडीचशे गाडी, आवक ही कमी झालेली आहे. ओके शेतकरी मित्रांनो, चौदा पंधरा मिनटं होत आले आहेत. विष्णुगुंड रामराम. गरव्यात कांद्याचा काय भाव आहे? काल गरवा कांदा पाहिला आहे दोन हजार एकवीस रुपयेपर्यंत एक दोन लाट हे गरव्या कांद्याचे गेले आहेत. गरवा कांदा आणि फुरचुंग कांदा मात्र चांगला विकला जातोय, पण जो लाल कांदा येलोराचा पंचगंगाचा कांदा मात्र चौदा पंधरा रुपयाच्या वरती एका हजार सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, त्याच्यावरती भाव नाही. ज्ञानेश्वर ओके, बेळगाव मार्केट बावीसशे रुपये आहे. संपत शिंदे काल बा बेळगाव हे दोन हजार रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आमच्या गावातले काही शेतकरी घेऊन गेले होते, सांगत होते. आणि बरेच काल बुधवार बुधवार होता, मार्केटला सुरू होतं काल बेळगाव, पण आज उद्या बंद आहे, शनिवारी सुरू असतं. लिलाव चालू नाही. विष्णुगुंड आणखीन सुरू झालेला नाही.
लिलाव हे अजितदादा यांच्या निधनाचे झाल्यामुळे आणि त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर लिलाव हे सुरुवात होतील. त्यासाठी आपण थोड्या वेळानंतर लाईव्ह नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. ओके शेतकरी मित्रांनो, बराच वेळ झाला आपण लाईव्ह दाखवतोय, पंधरा मिनिटे झालेले आहेत. माहिती ही देण्यासाठी आपण हा लाईव्ह व्हिडिओ बनवला की आवक आणि कांदा बाजारभावाची थोडक्यात परिस्थिती सांगण्यासाठी हे लाईव्ह व्हिडिओ बनवलं होतं. ओके शेतकरी मित्रांनो, थोडे थोड्या वेळानंतर आपण लाईव्ह सुरू करूयात आणि आणखीन अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करीन. जेवण नितीन गुंड हो जेवण करून चाललो आहे, कारण उशीर होतो मार्केटला येऊन इकडं लाईव्ह करून जाण्यास, त्यासाठी येताना जेवण करून येतो. ठीक आहे, सध्या बारामतीमध्ये अजितदादा पवार यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम कार्यक्रम झाल्यानंतर आपण लाईव्ह व्हिडिओ नक्की सुरू करूयात. सध्या बारामतीमध्ये मात्र मात्र खूप गर्दी आहे आणि गोंधळ आहे. आवक वाढेल की कमी होईल? साईनाथ दुबे, आवक ही कमीच आहे, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरची लागवड ही ना नाही म्हटलं तरी चालेल. ऑक्टोबरच्या पंधरा तारखेपासून तर पूर्णपणे बंद होती आणि रोप्याची रोपाची टंचाई आणि ज्यांच्याकडे होतं त्यांनी लागवड केली, पण त्यांचासुद्धा कांदा नीट व्यवस्थित नाही. पण नोव्हेंबरच्या नंतर मात्र लागवड ही वाढलेली आहे. आता सध्यासुद्धा लागवडी भरपूर सुरू आहेत सुरू आहेत उन्हाळ कांद्याच्या. आणि दीपक शिंदे, आवक दोनशे पन्नास गाडी आवक आहे. ओके शेतकरी मित्रांनो, थोड्या वेळानंतर आपण लाईव्ह नक्की सुरू करण्याचा प्रयत्न करेन. लिलाव सुरू झाल्यानंतर लाईव्ह नक्की पहा आणि माहिती जर आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.